हे आहेत गोव्यातील सर्वात सुंदर समुद्रकिनारे. गोवा हे राज्य समुद्रकिनारे आणि या किनाऱ्यावर उधळणाऱ्या लाटा पाहण्याकरता केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातील पर्यटकांचेही आवडते ठिकाण बनले आहे. जगातील आकर्षक किनाऱ्यामुळे गोवा हे देशातील सर्वात लोकप्रिय पर्यटन ठिकाण ठरले आहे. गोव्यात येणाऱ्या प्रत्येकाची आवड वेगवेगळी असली तरी सर्वांनाच समुद्रकिनाऱ्यावरील वाळू आणि पाण्यात मनसोक्त डुबण्याचा आनंद घ्यायला आवडतो. अशातच समुद्रकिनारे आणि समुद्राचे पाणी स्वच्छ असेल तर या मौजमजेचा आनंद द्विगुणित होतो. गोव्यातील प्रत्येक समुद्रकिनाऱ्यावर कमालीची स्वच्छता पाहायला मिळते. तेव्हा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आणि सुट्टीत धम्माल करण्यासाठी गोव्यातील या पाच समुद्रकिनाऱ्यांना नक्की भेट दिली पाहिजे. एक. मोरजिम बीच. पणजीच्या उत्तरेस स्थित मोरजिम बीच हा समुद्रकिनारा पर्यटकांमध्ये लोकप्रिय होत आहे. मोरजिम समुद्रकिनारा पक्षी निरीक्षण आणि ऑलिव्ह रिडले कासवामुळे प्रसिद्ध झाला आहे. गोव्यातील मोरजिम बीचच्या स्वच्छ समुद्री वाळूवर धमाल करू शकता. समुद्रकिनाऱ्यावरील शॅक आणि बांबूच्या झोपड्या या पर्यटन स्थळाला आणखी आकर्षक बनवतात. दोन. बागा बीच. मोरजिम बीचच्या थोड्या पुढे असलेला बागा बीच एक पूर्णपणे भिन्न वातावरणाचा आनंद देतो. हा समुद्रकिनारा गोव्यातील सर्वात प्रसिद्ध समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. येथे आपल्याला अतिशय शांत वातावरण आणि मनमोहक वातावरण पाहायला मिळेल. कॉफी आणि निसर्गाचा आनंद घेण्याबरोबरच येथे आपण jet ski, speedboat, banana ride या वॉटर स्पोर्टचा आनंद देखील घेऊ शकता. तीन. वागातोर बीच. वागातोर बीच पणजीपासून बावीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हे गोव्याच्या इतर किनाऱ्यांपेक्षा कमी गर्दीचे ठिकाण आहे. पांढरी वाळू, कातळ खडक, नारळ आणि खजुराची झाडे या समुद्रकिनाऱ्याची शोभा वाढवतात. वागातोरचा हा पांढरा वालुकामय समुद्रकिनारा बिग वागातोर आणि लिटल वागातोर या नावानेही ओळखला जातो. चार. मिरामार बीच. पणजीपासून केवळ तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या सुंदर समुद्रकिनाऱ्यावरील कोमल वाळू, माडाची झाडे आणि अरबी समुद्राच्या निळ्याशार पाण्याने इथे येणारे सगळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात. या सौंदर्यामुळेच त्याला गोल्डन बीच म्हणून देखील ओळखले जाते. पाच. मोबोर बीच. मोबोर बीच हा साहसी क्रीडाप्रेमी पर्यटकांसाठी उत्तम स्थान आहे. हा गोव्यातील सर्वात प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे.
Water skiing, water surfing, jet ski, banana rides आणि पॅरासेलिंग यासारख्या अनेक साहसी खेळांचा आनंद या समुद्रकिनाऱ्यावर घेता येतो. वर्षाच्या कुठल्याही महिन्यात येथे भेट देऊ शकता. तरीही सप्टेंबर ते मार्च हा पर्यटनाचा सर्वोत्तम कालावधी आहे.